मित्रांनो, आपण वेगवेगळ्या प्रकारची नॅरेटिव्ह आज तपासून पाहूया. आपण सगळ्यांनी हे मान्य केलंय, आता मान्य केलंय की महाआघाडीने महाराष्ट्रामध्ये महायुतीचा निर्णायक असा पराभव लोकसभा निवडणुकीत केला. त्यात शंका, आकडेच बोलतात ना, त्यात शंका काय घेणार? त्यामुळे पराभव तर झालाच, पण तो फक्त महाराष्ट्रात झाला का? तो फक्त महाराष्ट्रात नाही झाला, तो संपूर्ण देशामध्ये काही विशिष्ट राज्यांचा अपवाद वगळता ठिकठिकाणी झाला. म्हणजे सगळ्यात प्रिय राज्य जे पंतप्रधान नरेंद्र मोदींचं आणि आदित्यनाथांमुळे बुलडोझर मुख्यमंत्री वगैरे म्हणून गाजलेलं, श्रीराम मंदिर जिथे उभारलं ते राज्य उत्तर प्रदेश, तिथे देखील भारतीय जनता पक्षाची वाताहात झाली. अशी वाताहात झाली अशी राज्य अनेक आहेत. ऍक्च्युली मला कधी कधी असं वाटतं की ओरिसा नव्याने जिंकलं भारतीय जनता पक्षाने एक राज्य संपूर्ण, याच्याकडे फारसं लक्षच गेलं नाही लोकांचं, एक राज्य जिंकलं याच्याकडे, कारण लोकसभेत जो पराभव झाला त्याचीच चर्चा होती. पण मी माझ्या मनाशी ती नोंद घेतली की अरे एक राज्य मिळवलं बरं का भारतीय जनता पक्षाने, नवं राज्य, पंचवीस वर्ष जिथे नवीन पटनाईक मुख्यमंत्री होते ते राज्य मिळवलं, याची माझ्याकडे नोंद आहे. पण हा जो पराभव झाला त्याच्यामध्ये आता इथला मीडिया जो आहे, मराठी मीडिया, तो सातत्याने शिंदे आणि फडणवीस यांना झोडपून काढतोय. दोष तो देतोच आहे, पण झोडपून काढतोय अक्षरशः की तुम्ही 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 तुमच्यामुळे गेलं राज्य, राज्य नाही गेलं अजून, पण तुमच्यामुळे पराभव झाला. थोडं आपण बॅलन्स विचार करू की खरंच शिंदे आणि फडणवीसांमुळे हा जो महाराष्ट्रात पराभव झाला तो झाला का मोदी आणि शहांमुळे देशातच जो पराभव झाला, ज्याचा एक भाग महाराष्ट्र आहे, तो झाला? जर संपूर्ण देशामध्येच मोदींचं काही चाललं नाही आणि क्लिअर मेजॉरिटी त्यांच्या पक्षाला मिळाली नाही, तीनशे पार सोडा, आम्ही सव्वा तीनशे साडेतीनशे पार होतो त्याचे तर चिंध्या झाल्या आमच्या आबरूच्या त्या मुद्द्यावर. चारशे पार तर हसायला येतं लोकांना आता की हे लोक चारशे पार म्हणत होते, स्वतःच्या पक्षाला तीनशे पार ज्यांना नेता नाही आलं ते चारशे पारच्या गोष्टी करत होते. कुठल्या मुंगेरीलाल की स्वप्न पाहत होते, कुणाला फसवत होते, स्वतःला फसवत होते, आत्मवंचना करत होते, कार्यकर्त्यांना फसवत होते, विरोधकांना फसवत होते. आता भागवत साहेबांच्या प्रतिभाषेमध्ये प्रतिपक्ष, विरोधी पक्ष नाही, प्रतिपक्ष असं त्यांनी नाव दिलंय. आपण वापरता येतं का आठवणीने बघूया. प्रतिपक्ष, पण प्रतिपक्ष म्हणजे विरोधी पक्ष हे तुम्ही एकदा लक्षात ठेवा, नाही तर तुम्ही म्हणाल प्रतिपक्ष म्हणजे काय, कारण आपल्याला प्रतिपक्ष म्हटलं की भाऊ तोरसेकरांचा युट्यूब चॅनल आठवतो, त्यामुळे तोही त्याचाही अर्थ तसा की दुसरी बाजू असाच आहे तो. पण प्रतिपक्ष म्हटलं की आपल्याला भाऊ आठवतो, त्याचा चॅनल आठवतो, पण इथे भागवतांनी प्रतिपक्ष म्हणजे विरोधी पक्ष हे लक्षात ठेवा. तर मोदी शहा जास्त जिम्मेदार आहे का शिंदे फडणवीस? प्रत्येकाची मतं थोडी वेगळी असू शकतात, पण मला स्वतःला असं वाटतं की शिंदे फडणवीसांपेक्षा हा जो पराभव झाला आणि जी अब्रूची धूळधाण झाली, अब्रूची लखतर लोंबवली गेली, त्याच्यामध्ये कोणत्या विषयांवर, कोणत्या मुद्द्यांवर लोकांनी राग व्यक्त केला, क्षोभ व्यक्त केला, असंतोष व्यक्त केला, हं? आपली चीड व्यक्त केली, संताप व्यक्त केला, आपलं वैफल्य व्यक्त केलं आणि कुठेतरी धडा शिकवायचा या भूमिकेतून या भूमिकेतून मतदान केलं किंवा केलं नाही किंवा नोटाला पण दिलं प्रसंगी, त्याचा जर विचार केला तर असे इश्यू जास्त दिसतात का तुम्हाला की ज्याच्यामध्ये मोदी आणि शहांचा दोष जास्त आहे? दिसतात? मला दिसतात. मला शिंदे आणि फडणवीस यांच्यापेक्षा मोदी शहांमुळे ठिकठिकाणी निवडणूक काढले, पण त्याचा सर्वात वाईट परिणाम महाराष्ट्रात झाला, कारण महाराष्ट्रामध्ये एक पर्याय चांगला असा उभा होता. जिथे जिथे लोकांना राष्ट्रीय पातळीवर सुद्धा आपण जर बघितलं की पर्याय होता, मग कुठे आघाडी असेल, इथे महाआघाडी होती, कुठे काँग्रेस असेल, कुठे ममता असेल, ज्या ज्या ठिकाणी त्यांना पर्याय मिळाले त्या त्या ठिकाणी त्यांनी धडा शिकवण्याकरता त्या पर्यायांना आश्रय दिला. ते कोण आहेत, ते काय आहेत, त्यांची लायकी काय आहे, हा विषय बाजूला ठेवला आणि यांना धडा शिकवायचा.
यांच्यावर सूड घ्यायचा. या वेळेला मला मतदार, तुम्ही म्हणाले काय पश्चात बुद्धी आहे का तुमची? आता वाचतोय मी, अफाट वाचतोय, तुम्हाला कल्पना नाही येणार रात्री दोन दोन वाजेपर्यंत कुणी काय अनालिसिस केले त्या पराभवाचे, या संदर्भात कुणी काय म्हटलंय, युट्यूबवाले काय म्हणतायत, चॅनलवाले काय म्हणतायत, निराळे विद्वान जे आहेत, विश्लेषक आहेत, प्रवक्ते आहेत, नेते आहेत, ते काय म्हणतायत, त्याचा मी जेवढा अभ्यास करतोय तेवढा मला नाही वाटत की इतका करत असेल. आणि त्यामुळे मला असं दिसतंय की जिथे पर्याय होता ना तिथे लोकांनी तो पर्यायाला मतं रागाने दिली, पण ती महाराष्ट्रापुरतं मी जर बोलायचं झालं तर ती मोदी आणि शहांच्या रागावर दिली. मोदी आणि शहांच्या इथलं एकूण एक मुस्लिम मत महाराष्ट्रातलं एकूण एक, मला नाही वाटत कुठे एखादा मुसलमान निघाला असेल की ज्यांनी मोदी शहांना मतं दिली किंवा भारतीय जनता पक्ष किंवा त्यांच्या अनुषंगाने महायुती महाराष्ट्रामध्ये त्यांना मतं दिली, एकही मुसलमान नाही. पण मुसलमानांना चेतवलं, चिथवलं, संघटित केलं, एकत्रित केलं आणि त्यांच्या मनामध्ये भयानक असा दहशतवाद निर्माण करून त्या दहशतवादाचा इतका अतिरेक झाला की शेवटी काय म्हणतात त्याला, तू वाघ म्हटलं तरी खातो आणि वाघ्या म्हटलं तरी खातो, वाघ्याच म्हणतो, मग तुला धडा शिकवतो. तो दहशतीचा जो मुसलमानांवरचा भाग आहे तो वाढवत कुणी नेला? तो मोदी शहांनी वाढवत नेला. मोदींनी उघड उघडपणाने मुसलमानांच्या विरुद्ध अशी भूमिका घेतली की जणू काही जर ते पुन्हा सत्तेवर आले आणि त्यांना शक्य झालं तर ते हिंदुस्थानातल्या मुसलमानांना परत पाकिस्तान नाही तर बांगलादेशमध्ये पाठवणार, अशी एक चर्चा पण मध्ये होऊन गेली. ती काही मोदी शहांनी नव्हती केली, पण कुणीतरी केली की बांगलादेश आणि भारताच्या दरम्यान जसं इस्रायल तयार केलं आणि तिथे सगळ्या ज्यू लोकांची वसाहत केली, तशी भारतातल्या मुसलमानांसाठी बांगलादेश आणि भारताच्या मध्ये एक बफर लँड तयार करून तिथे भारतातल्या मुसलमानांना पाठवण्याचं सुद्धा शक्यता नाकारता येत नाही, अशा तऱ्हेची चर्चा झाली. मी ती बिनबुडाचीच मानतो, पण ती चर्चा झाली ना आणि ती सिरियसली घेतली गेली, ते युट्यूबवर याच्यावर त्याच्यावर चर्चा झाल्या. हे कशाचं लक्षण आहे? एक तर मुसलमानांमध्ये प्रचंड दहशतवाद निर्माण केला की आम्ही येऊच द्या सत्तेवर मग बघतो तुम्हाला. त्यामुळे मुसलमान नुसते एकत्र नाही झाले तर लढायला सिद्ध झाले, झुंजायला सिद्ध झाले. हा मुसलमानांचा दोष आहे का नाही याच्याबाबत माझं मत असं आहे की तुम्ही त्यांना भाग पाडलं विरोधात जायला. पूर्वी मुसलमान देत असतील मतं काँग्रेसला, नंतर अलीकडल्या काळामध्ये उद्धव ठाकरेंना देत असतील, दिलीच काही ठिकाणी, पण तुटून पडून आवेशाने, म्हणजे ज्या आवेशामध्ये भारतावर मोगलांनी आक्रमण केलं, ज्या आवेशात, आणि इथे लुटालूट केली, जाळपोळी केल्या. अक्षरशः यावेळेला जाळपोळी आणि लुटालूट केली नाही, पण राज्य उद्ध्वस्त करण्याचं काम केलं मुसलमानांनी. मोगलांनंतर महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये आलेली ही मुसलमानांची सर्वात मोठी अशी प्रक्षुब्ध लाट होती की ज्याच्यामध्ये चारशे सोळा तीनशे पर्यंत हे पोहोचले आहे. शिंदे फडणवीस यांचा काय संबंध आहे त्या मुस्लिम आणि हिंदू जे वाढवलं सगळं ते काय? संविधान बदलू असं म्हणाल कोण? आम्हाला चारशे सात जागा द्या, आम्ही संविधान बदलू, हे फडणवीस म्हणाले, हे शिंदे म्हणाले. मी अजित दादा काउंटच करत नाही. He is no more in the my काय म्हणतात त्याला, नोंदच नाही त्यांची माझ्याकडे आता. ते हे झाले, निरस्त केलं त्यांना मी. तर मोदी शाह म्हणाले, त्यांचे लोक म्हणाले की चारशे सात आलं की आम्ही मुसलमानांची ही दहा गोष्टी बदलू आणि संविधान बदलू. तुम्ही संविधान बदलण्याची भाषा केली त्यावेळेला तुम्हाला कल्पना नाही का आली मोदी शहांना की संविधान हे केवळ एक पुस्तक नाही आहे? नंतर अगदी कपाळाला लावून ते कपाळावर आपटून घेतलं तुम्ही, त्याच्यावर डोकं ठेवलं, काय उपयोग आहे? जेव्हा संविधान बचाव ही हाक प्रतिपक्षांनी दिली त्यावेळेला ती लोकांना खरी वाटली की यांना चारशे सात जर दिले तर हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान जे आहे ते रिप्लेस करतील, बदलतील. आणि मोदी शहांवर ते शिंदे फडणवीस काही संविधान बदलत नाहीत, बदलणारे आहेत मोदी शहा आणि ते बदलतीलच. म्हणजे जसं मुसलमानांच्या दहा कल्पना होत्या वक्फ बोर्डापासून तर सगळं, समान नागरिक कायद्यापासून तर सगळं सगळं त्या दहाची एक लिस्ट मी देणार होतो. आता कसली ती लिस्ट देऊन काय द्यायचे? मुसलमानांनी त्यांचा सूड घेतला, मुसलमानांनी सूड घेतला आणि दलितांनी देखील आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची संविधान बदलताय काय, मग धडा शिकवतो. मुसलमान आणि दलित एक झाले, त्या दोघांनी मिळून धडा शिकवला आणि तो कमी होता की काय म्हणून या आरक्षणाच्या संदर्भात ह्यांची ना मोदी शहांच्या आजूबाजूला असलेल्या कित्येक लोकांच्या तोंडाचं रूपांतर या काळात थोबाडात झालेलं होतं. तोंडामधून अशा त्यांच्या ओकाऱ्या आणि पाठीमागून जुलाब बोलण्याचे चालू होते की ज्याच्यामुळे सगळं गलिच्छ वातावरण होत होतं आणि प्रतिकूल असं वातावरण तयार होतं. आदिवासींना आरक्षण जातं की काय अशी भीती वाटली की यांचं हे चारशे सात प्रकरण जर झालं तर आपल्या आरक्षणाला धोका आहे.
हे खरं खोटं, पण हे नॅरेटिव्ह लोकांमध्ये पेरलं, यशस्वीरित्या राहुलने पेरलं. आणि राहुलला ही बॅकग्राऊंड होती दोन यात्रांची त्याच्या, त्याच्यामुळे त्याच्या मागे एक वलय होतं आणि काँग्रेसने ते एक्सप्लॉइट केलं चांगल्या रीतीने. आणि जिथे काँग्रेसवाल्यांना इथे हुडूत हाडूत सुद्धा करवायच्या लायकीचे नाही असली नेते आहेत महाराष्ट्रात, नाना पटोले काय नाही काय, हां, पण त्यांना यश मिळालं. काँग्रेसला एवढ्या जागा मिळाल्या, त्या काँग्रेसच्या नेत्यांना नाही मिळालेल्या, त्या काँग्रेसला मिळाल्या आहेत आणि त्या काँग्रेसलाही नाही मिळालेल्या, त्या निषेधार्थ मिळालेल्या आहेत. पॉझिटिव्ह वोट नाहीये, ते निगेटिव्ह वोट आहे. भाजप नको, त्यांना बहुमत तर नकोच नको, चारशे आमच्या जीवावर उठते. महाराष्ट्राचा मराठा आरक्षणाचा प्रश्न देखील केंद्राने अडकवून ठेवलेला आहे. केंद्राने कधीपासून त्यांना सांगितलं जात आहे, शिंदे फडणवीसांनी डोकं आपटलं किंवा हे एकदा तुम्ही केव्हा तरी पन्नास टक्क्यावर अडकलाय. देशभरामध्ये अप्रियता प्रमुख जातींमध्ये, प्रत्येक राज्यामध्ये एक जात अशी आहे की जी जात आज पेटून उठलेली आहे. त्यांनी दिलेत फटके तुम्हाला, त्या त्या जातीने दिलेत, महाराष्ट्रात मराठ्यांनी दिले. जरांगे पाटील फेल जातोय असं वाटत असताना मराठा मत यशस्वी झालं, एकत्र झालं आणि त्यांनी जिथे जिथे शक्य होतं तिथे युतीच्या लोकांना लोळवलं, अक्षरशः लोळवलं. पण ही चूक कुणाची आहे? घटना दुरुस्ती करून ती अनेक राज्यांकडून सहज मंजूर होईल. जर त्यांनी पन्नास टक्क्याचं त्र्याहत्तर टक्क्यापर्यंत नेलं असतं तर हे सगळे बसले असते. तुम्ही मराठा आरक्षणाचा विषय हा फक्त कोर्ट आणि शिंदे फडणवीसांचा आहे असं समजून त्याकडे जे दुर्लक्ष केलं, त्याबाबत काही मत व्यक्त केलं नाही, त्याच्यामुळे फटका फडणवीसांना शिंदेना बसला, त्यांच्यावर दोष गेला, ते अपयशी ठरले झालं. पण आरक्षणाचं हे वाटोळ जर कोणी केलं असेल तर केंद्राने केलं. केंद्राने शक्य होतं त्यांना घटना दुरुस्ती करून जे करणं, ते केलं नाही. ज्या प्रमाणामध्ये कांदा पट्ट्यामध्ये लोक गेले, कांदा पट्ट्यातली सहा सीट्स हरलोय, त्या सहाच्या सहा सीट या मोदी शहांच्या चुकीच्या धोरणाच्या बळी आहेत. कांदा निर्यातीचं धोरण काय शिंदे फडणवीस आखतात का हो? आखतात नाही आखत. ते धोरण मोदी शहांनी आखलं होतं, त्याच्यामध्ये मनमानी केली, सगळा बर्बाद करून टाकला कांदा शेतकरी. त्यांनी का नाही सूड घ्यायचा? त्यांनी सूड घेतला. आता तो सूड निघाला शिंदे फडणवीसांना, कारण त्यांचे उमेदवार इथे उभे होते. सहाच्या सहा गेले, मराठ्यांनी घालवले. तुम्ही ओबीसीमध्ये पण फूट निर्माण केली, जे तुमचे बॅक अगदी काय बॅकबोन समजत होता तुम्ही त्यांना.
वरतून अमित शहा सांगतात भुजबळांना तुम्ही लढा, मी तुम्हाला तिकीट देतोय, आणि खाली त्यांना तिकीट मिळत नाही. आणि ज्यांना तिकीट मिळाली त्यांना अखेरच्या क्षणापर्यंत भारतीय जनता पक्षाच्या हायकमांडनी ग्रीन सिग्नल नाही दिले. मुख्यमंत्र्यांच्या मुलाला शेवटच्या चोवीस तासात तिकीट, नाशिकला शेवटच्या चोवीस तासात तिकीट. म्हणजे आता अगदी फॉर्म भरायला तीन वाजायचे तर आदल्या दिवशी जेमतेम कसं तरी तिकीट. किती अपमान केले तुम्ही. गोडसेची काय इज्जत ठेवली, कशाला लोक त्याला इज्जत देतील. एक तर कांदा पट्ट्यात अडकला तो, भुजबळांनी कामं नाही. परत भारतीय जनता पक्षावर महाराष्ट्रामध्ये फडणवीसांपेक्षा मोदींचा होल्ड आहे, अमित शहांचा होल्ड आहे. त्यांच्याकडून क्लिअर कट सूचना, काम करू नका अशा जरी आल्या नसल्या तरी स्वस्थ राहा आणि अलिप्त राहा अशा तऱ्हेचे आलेले दिसतात. संघाला सांभाळणं काम कोणाचं होतं? शिंदे फडणवीसांचं होतं. संघाच्या विरुद्ध तीन दिवस आधी नड्डा बोलतात निवडणुकीच्या आधी की आम्हाला आता संघाची गरज नाही. हे नड्डा जे आहे हे मोदी शहांचे साथीदार आहेत, सहकारी आहेत. ते वाट लावतात संघाच्या लोकांची आणि संघाच्या लोकांमध्ये एक रोष निर्माण होतो आणि ते अलिप्त राहतात आणि तुम्हाला पडायला होतं. ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर माझं म्हणणं असं आहे की शिंदे आणि फडणवीसांना महाराष्ट्रातल्या पराभवाबद्दल दोष देणं ते तितकंसं संयुक्तिक नाही, बरं नाही. त्यांचंही चुकलं नाही असं नाही, परंतु ज्या प्रश्नांमुळे लोकमत विरोधामध्ये गेलं ते सगळे प्रश्न, त्या सगळ्या समस्या यांची जबाबदारी केंद्राची होती आणि त्याचा फटका महाराष्ट्रातल्या या शिंदे फडणवीसांना बसला असं माझं मत आहे. तुम्ही पण विचार करा आणि तुम्ही पण सांगा की मोदी शहा दोषी आहेत का शिंदे फडणवीस. माझा कौल आहे मोदी शहा दोषी आहेत. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.